बाजूला जे अवशेष दिसतात हे माझ्या छत्रपतींच्या राजधानीचे विविध विभाग आहेत. आज त्या विभागांना नक्की त्यावेळेला काय म्हटलं जायचं हे अननोन आहे, पण आजही हे विभाग, त्यांची रचना आणि त्यांचं क्षेत्र पाहून वाटून जातं की इथे किती मोठ्या प्रमाणावर तेव्हा छत्रपतींचं कार्य चालायचं किंवा केवढ्या राजधानीचे दर्जा काय असेल.
पायरी मार्गाने दुर्गदुर्गेश्वर रायगड चढून आलात की सर्वप्रथम लागते ती शिरकाई देवी.
देवी शिरकाईच्या मागील बाजूस भिंतीला टेकून अनेक देवीदेवतांच्या मूर्त्या आणि तांदळे आपणास आढळतात. या इथेच एक अजून एक सती शिळा म्हणून होती, ती बहुतेक पुतळाबाई साहेबांची असावी, पण आता मात्र ती तिथे आढळून येत नाही.
देवी शिरकाई मंदिराच्या थोडं पुढे आलात की तुमच्यासमोर एक विस्तीर्ण मैदान लागतं. इतिहास काळात आणि अजूनही हा भाग होळीचा महाळ म्हणून प्रसिद्ध आहे.
होळीच्या माळाच्या सुरुवातीलाच शिवछत्रपतींचा सिंहासन आरूढ असा पुतळा आहे.
येथेच शिवकालात आणि शंभूकाळात होळी पेटवली जायची.
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर या प्रकारच्या अनेक वस्तू वास्तू सापडतात, पण त्यांना नक्की काय म्हटलं जातं तेव्हा आणि आता हे बऱ्याच जणांच्या दुमत आहे.
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर सभोवताली जाणीव ठेवून फिरताना अनेक अशा वास्तू दिसतात. त्यांचा भव्यपणा, त्यांची बांधणी पाहून मन अक्षरशः अचंबित होते. पण किल्ले रायगड हा आमचं आराध्यस्थान, दुर्गदुर्गेश्वरील शिवछत्रपती हे आमचे आराध्य दैवत. पण त्यांनी बांधलेल्या वास्तू शिवकाळात त्यांना काय म्हटलं जायचं, त्यांचा काय उपयोग व्हायचा हे आजही आम्हाला छातीठोकपणे सांगता येत नाही. आम्ही काय सांगतो तर पूर्वीच्या इंग्रजांनी, जो साधारणपणे टेम्पल्टन म्हणून ओळखला जातो, त्यांनी ज्या वास्तूंना नावं ठेवली त्याच पुढे बऱ्याचशा वास्तूंची नावं आम्ही पुढे प्रचलित आणली. आजही खऱ्या शिवप्रेमीला, खऱ्या दुर्गप्रेमींना सर्व इतिहास अभ्यासकांनी एकत्र यायला पाहिजे आणि इथल्या वास्तूंना काय म्हटलं जातं किंवा शिवकाळात त्यांचा काय उपयोग व्हायचा याबद्दल एकमत करून सर्व जगापुढे आणायला पाहिजे. नाहीतर आत्तापर्यंत जसं चाललंय की ह्यांनी ते म्हणायचं आणि दुसऱ्यांनी त्याला विरोध करायचा किंवा मतभिन्नता दाखवायची, यामध्ये आपण आपलंच नुकसान करतोय. सर्वांनी खरोखर एकदा एकत्र येऊया. मतभिन्नता असल्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे ही वास्तू. काही जण याला बाजारपेठ म्हणतात, काही जण याला राजनैतिक मुसद्दीत म्हणजे आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर राजदूतांचं निवासस्थान म्हणतात. कोणाच्यातही एकमत नाही आणि जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपण आपलंच नुकसान करतो. आजही बाहेरचे लोक हे म्हणतात, अरे तुम्ही शिवछत्रपतींना तुमचा राजा म्हणता, सर्व काही म्हणता, पण त्यांनी निर्माण केलेल्या वास्तूंना त्या काळात काय म्हटलं जायचं हे तुम्हाला सांगता येत नाही.
शिवछत्रपतींचं जे निवासस्थान म्हणून दाखवलं जातं त्याच्यासमोरच ही वास्तू आहे. गॅलरी टाईप एक उभा मनोरा. काही जण याला ध्वजस्तंभ म्हणतात तर काही जण मात्र फक्त
विश्रांतीसाठी घेतलेली जागा असंच म्हणतात. पुनश्च एकदा आपल्यातच एकमत नाही आहे, असं चांगलं नाही आहे नक्कीच. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर आढळणाऱ्या या वास्तूबद्दल जेवढी मतभिन्नता आहे तेवढी कुठेच नसावी. काही जण यांना शिवछत्रपतींच्या राणीचे महाल म्हणतात, मेना दरवाजा एकीकडे आणि एकीकडे पालखी दरवाजा म्हणतात. पण ॲक्च्युअलमध्ये काही जण असं न म्हणता जे आपले सरकारी कचेऱ्या होत्या ते असं म्हणतात. पुनश्च एकदा आपल्यातच मोठ्या प्रमाणावर दुमत आढळते. तुम्ही आणि आम्ही सर्वजण शिवछत्रपतींना देव आणि दैवत मानतो, तर दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाला एका पवित्र देवस्थानाच्या जागी मानतो. त्या पवित्र देवस्थानाच्या लाच नक्की काय आणि कुठे म्हणायचं हे आपल्यातच दुमत असणं नक्की चांगलं नाही आहे. खरोखर सर्वांनी एकत्र येऊया आणि एकच एक ठरवूया, यानेच आपलं भलं आहे. जय शिव.